आकाशवाणीचं हे जळगाव केंद्र आहे. 311.5 मीटर्स अर्थात 963 किलो हर्ट्ज, तसंच 102.1 FM आणि मोबाईल ॲप न्यूज ऑन AIRवर आम्ही आकाशवाणीच्या जळगाव केंद्रावरून बोलत आहोत.
नमस्कार, मी प्रवीण पाटील. लाईव्ह ट्रेंडमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता मी आहे जळगाव आकाशवाणी केंद्र. जळगावकरांची असेल किंवा अनेक जे जुने संगीतप्रेमी आहेत त्यांची सकाळ होते आकाशवाणीचे जे निवेदक निवेदिका असतात त्यांच्या मंजूळ स्वरांनी त्यांची सकाळ होत असते. ह्या आकाशवाणीला उद्या 50 वर्ष पूर्ण होत आहेत. तर आपल्यासोबत जळगाव आकाशवाणीचे कार्यक्रम अधिकारी ज्ञानेश्वर बोबडे सर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, अगोदर लाईव्ह ट्रेंड परिवाराकडून आकाशवाणीला 50 वर्ष पूर्ण केल्यावर शुभेच्छा. काय सांगाल, या 50 वर्षाची वाटचाल कशी सुरू आहे, काय बदल आलेत, आता आकाशवाणी समोर काय चॅलेंजेस आहेत, त्या चॅलेंजेसला आकाशवाणी कशी फेस करते?
हां, खूप खूप धन्यवाद. सर्व रसिक श्रोत्यांना माझ्याकडून 50व्या वर्धापन दिनाच्या आधी शुभेच्छा देतो आणि सांगू इच्छितो की 1976ला, 16 ऑक्टोबर 1976ला आकाशवाणीची स्थापना झाली आणि आज 49 वर्ष पूर्ण होऊन 50व्या वर्षात आपण पदार्पण केलं आणि त्याचा वर्धापन दिवस आपण आता 16 ऑक्टोबरला साजरा करतोय. 1976चा तो काळ आठवा, ज्यावेळेस एकही माध्यम नव्हतं आणि हा सर्व ग्रामीण भाग होता. त्यावेळेस जे कार्य, एक महत्त्वाचं कार्य, घराघरात रेडिओ पोहोचण्याचं कार्य आकाशवाणीने केलं आणि तेव्हापासून ते अविरत सुरू आहे. आता आपण बघतो की विविध माध्यमं आली, सोशल मीडिया आली आणि ट्रेंड बदलला आहे आणि युवकांच्या ज्या आहेत अपेक्षा बदलल्यात आपल्या समाज माध्यमाबद्दलच्या किंवा व्हॉइस माध्यमं असतील त्याच्याबद्दल, त्या TV माध्यमांच्या पण बदलल्या आहेत, OTT आलेत. परंतु या सर्व माध्यमांमध्ये आपलं आकाशवाणी अजूनही आपलं अस्तित्व टिकून आहे. आम्ही सुद्धा परंपरा आणि आधुनिकता ह्या दोन्ही गोष्टी जपून सोबत चालतोय. आता सांगायचंच झालं तर आम्ही MW म्हणजे मीडियम वेव्हवर रेडिओवर सुरुवातीला ऐकू येत होतो, पण 2018पासून न्यूज ऑन air app या माध्यमातून आपण आता अँड्रॉइड आणि ॲपल मोबाईल जे आहेत त्याच्यावर सुद्धा आलेलं आहेत. म्हणजे जगात कुठेही कुठल्याही देशामध्ये आपण आकाशवाणी जळगावचे कार्यक्रम ऐकू शकता. दुसरं असं, आता नुकतंच एक 50व्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला एक वरिष्ठांनी, आमचे जे महानिदेशक आहेत त्यांच्या कार्यालयाकडून परवानगी मिळालेली आहे. 102.5 FM याच्यावर सुद्धा आपलं प्रसारण आता सुरू झालं आहे. सकाळचं जे आमचं प्रसारण आहे जे 5:53ला सुरू होतं आणि 12पर्यंतचं, ते FMवर सुरू झालं आहे. म्हणजे जळगावचे जे शहरवासी आहे त्यांना एक आनंदाची पर्वणी म्हणावं लागेल आणि आमच्यासाठी तो एक मानाचा तुराच म्हणावा लागेल. त्यानंतर आम्ही परंपरा आणि आधुनिकता हे सोबत चालतो.
म्हणजे परंपराही आहे, सोबत आधुनिकताही आहे आणि त्याचबरोबर आकाशवाणी हे नुसतं मनोरंजनाचं काम करत नाही. आकाशवाणी शिक्षण, माहिती आणि मनोरंजन हे संपूर्ण कार्य करतं. आमचं वाक्यच ते आहे की बहुजन हिताय बहुजन सुखाय, आणि बहुजन सुखी झाला पाहिजे आणि बहुजनांचं हित झालं पाहिजे, हे आमचं कार्य आहे. त्याच्यामुळे मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता मी 4 वर्ष झाले इथं कार्यक्रम प्रमुख म्हणून कार्य करतोय आणि माझे सोबतीला विजय भुयार आहेत, ठाकूर आहेत, आमचे सहकारी आहेत, त्यांच्या मदतीनं मी हे सगळं कार्यक्रमाची धुरा सांभाळतोय. आणि आमचं एक ध्येय आहे की लोकांच्या आवडीचे आणि आधुनिकतेला धरून युवकांना जे युवकांसाठी जे आजच्या युवकांना पाहिजे असे प्रोग्राम आम्ही निर्माण करतोय आणि करत राहू. आणि परत एकदा तुमच्या माध्यमातून, तुमच्या लाईव्ह ट्रेंडच्या माध्यमातून सर्व रसिक श्रोत्यांना 50व्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
भुयारजी, काय सांगाल, आपल्या काय भावना आहेत?
नमस्कार, मी विजय भुयार, प्रसारण अधिकारी, आकाशवाणी जळगाव. आकाशवाणी हा शब्द या खानदेशच्या भूमीमध्ये रुजायला आज 49 वर्षे पूर्ण झाली आणि आता आम्ही 50व्या वर्षामध्ये, म्हणजे आकाशवाणी जळगाव हे 50व्या वर्धापन 50व्या वर्षामध्ये पदार्पण करते आहे. या 49 वर्षामध्ये आकाशवाणी जळगावने अनेक लोकप्रिय कार्यक्रम प्रसारित केले. ते कार्यक्रम प्रसारित करण्यामध्ये जेवढा अधिकारी, कर्मचारी आणि इथल्या कलाकारांचा वाटा आहे, तेवढ्याच त्या कार्यक्रमाला प्रतिसाद देणाऱ्या श्रोत्यांचा सुद्धा वाटा आहे. कारण जसा जसा श्रोत्यांचा प्रतिसाद वाढत गेला तसतसे लोकप्रिय कार्यक्रम, नवीन नवीन कार्यक्रम सुरू झाले आणि ते प्रसारित केले गेले. आज या 50व्या सुवर्णमहोत्सवी वर्षामध्ये आम्ही असं सांगू इच्छितो की जे लोकप्रिय कार्यक्रम आहे आणि त्याहीपेक्षा आधुनिकतेला धरून, आधुनिक युगाला धरून कार्यक्रम आम्ही प्रसारित करण्याचा प्रयत्न करत आहे.
ठाकूर साहेब आपल्यासोबत आहेत. ठाकूर साहेब सिनियर अनाऊन्सर आहेत. ठाकूर साहेब, आपण बरीच वर्ष आकाशवाणीमध्ये अनाऊन्सिंगचं काम करत आहात. एक श्रोत्यांचं आत्ता जे हे आहे, प्रतिसाद कसा असतो, त्याबद्दल काय सांग?
नमस्कार. आकाशवाणी जळगावला जसा पूर्वी श्रोत्यांचा प्रतिसाद होता तसा आजसुद्धा मिळतोय. कारण पूर्वी जितके आपण चांगले कार्यक्रम प्रसारित केले होते, उदाहरणार्थ राज कपूर यांची मुलाखत, नंतर राजदत्त यांची मुलाखत, पंडित शिवकुमार शर्मा यांचं संतूर वादन, असे जे कार्यक्रम आपण केले होते आणि आपण आजसुद्धा असे कार्यक्रम करतो आहोत आणि यापुढे सुद्धा आपण असेच कार्यक्रम करत राहू आणि असा आमच्या टीमला विश्वास वाटतो.
आपल्यासोबत अपूर्वा वाणी आहेत.
नमस्कार.
मुजुमदार मॅडम आहेत की दोन्ही सकाळपासून जे त्यांचे कार्यक्रम असतात, रसिकांशी संवाद साधत असतात. मॅडम, काय सांगाल, FM private FMच्या स्पर्धेमध्ये जळगाव आकाशवाणी, तुमचं कॅज्युअल अनुसार आहात, तरी तुम्हाला काय वाटतं की कसं तग धरून आहे?
FMच्या बरोबर आकाशवाणी हे कंपॅरिझनच खरं तर होऊ शकत नाही. 50 वर्षांचा स्वर्णिम काळ आहे आकाशवाणीचा. स्वतःच्या इतिहासाच्या पानामध्ये इतकी मानाची पानं आहेत, अनेक सेलिब्रिटीज येऊन गेलेले आहेत आणि खूप उत्तमोत्तम कार्यक्रम, फक्त ज्ञान, माहिती, मनोरंजन एवढंच नाही तर चिंतन, मनन आणि अंजन घालणे हे सुद्धा काम आम्ही आकाशवाणीच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून करतो. FMचा जो श्रोतावर्ग आहे त्यापेक्षा आकाशवाणीचा जो श्रोतावर्ग आहे, इथे जसं बहुजन हिताय बहुजन सुखाय असं म्हटलेलं आहे, तिथे आम्ही अधिकाधिक माहिती देण्याचा प्रयत्न कार्यक्रमांच्या माध्यमातून करतो. आणि आमच्या आकाशवाणीचे जे सगळे आपण असं म्हणूया की कुशल असे तंत्रज्ञ, त्याच्याबरोबर आम्हाला आजपर्यंत लाभलेले अतिशय हुशार आणि अधिकाधिक चांगलं कसं देता येईल ह्याचा विचार करणारे कार्यक्रम अधिकारी आहेत, प्रसारण अधिकारी आहेत किंवा आम्हाला मार्गदर्शन करणारे अनुभवी असे अनाऊन्सर आहेत. या सगळ्यांच्यामुळे आम्ही आज अनाऊन्सर म्हणून ट्रान्समिशनला हे काम करू शकतो आहोत. आणि या 50 वर्षांचा हा जो छान सुवर्णमय काळ आहे, असंच पुढे अजून छान होईल हा विश्वास आम्हाला सगळ्यांना आहे.
मुजुमदार मॅडम, काय सांगाल, गाण्यांची फरमाईश कशी असते? आत्ता जी काही तरुणाई असेल किंवा जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्या असं काही विशेष फरमाईश असते का आपल्याकडे, किंवा त्यांच्याशी तुम्ही संवाद साधत असतात तर त्यांचं आकाशवाणीबद्दल काय भावना असतात किंवा कुठल्या याचा फरमाईश जास्त येत असतात?
निश्चितच. नमस्कार, मी सोनिका मुजुमदार. सगळ्यात आधी तर सगळ्या श्रोत्यांना जळगाव आकाशवाणीने 50 वर्ष आता पूर्ण करत आहे. जळगाव आकाशवाणीचं हे 50वं वर्ष आहे. या निमित्त खूप खूप शुभेच्छा. जसं तुम्ही आता म्हणालात की फरमाईशी कार्यक्रम गाण्यांचा जो असतो तो आपल्या इथे अत्यंत लोकप्रिय आहे आणि या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रचंड फोन येत असतात. हॅलो आकाशवाणी हा आपला अत्यंत लोकप्रिय कार्यक्रम आहे. यासाठी श्रोते आपल्याला फोन करतात आणि ज्यावेळी ते फोन करतात त्यावेळी इतका छान संवाद असतो आणि आकाशवाणीशी त्यांचं नातं किती छान आहे आणि किती जुनं आहे हे कायम ते आपल्याला त्यांच्या फोनद्वारे सांगत असतात. आणि कार्यक्रम कसे छान आहेत, कार्यक्रम आणखी किती चांगले होऊ शकतात किंवा कुठले नवीन कार्यक्रम त्यांनी ते आम्हाला सुचवतात किंवा आता काही कार्यक्रम आहेत की जे आपलं तिसरं प्रसारण होतं संध्याकाळचं, ते काही कारणास्तव आता नाही आहे, तर तेही प्रसारण ते कसे मिस करतायत, त्यातले कार्यक्रम ते कसे मिस करतायत हे देखील आपल्याला सांगतात. आणि वेळोवेळी आपले जे श्रोता आहेत ते आपल्याला सजेशन देत असतात, सांगत असतात आणि ते खूप छान वाटतं आणि एक छान बॉन्डिंग असं आपलं जे आहे श्रोत्यांशी आहे आणि यासाठी खूप खूप छान वाटतंय आणि खूप छान असं एक बॉन्डिंग आहे आपलं श्रोत्यांशी.
बोबडे सर, आकाशवाणीची वाटचाल 50कडे चालली आहे. आकाशवाणीकडे आता जुना ठेवा काय काय आहेत, म्हणजे जुन्या डिस्क असतील, जुने गाणे, असे किती डिस्क किंवा काय ठेवा आपला आकाशवाणीकडे आहे?
आकाशवाणीकडे स्वतःची टेप लायब्ररी आहे, ज्याच्यामध्ये असंख्य EP, LP जे सुरुवातीला आपण 1976मध्ये वापरत होतो, टर्न टेबलच्या माध्यमातून, टर्न टेबल त्याला वापरण्यासाठी जो असतो त्याच्या माध्यमातून वापरत होतो. आणि नंतरचा जो काळ बदलला, त्याच्यामध्ये मग टेप्स आले, त्याच्यानंतर कॅसेट्स आल्या आणि मग CD आल्या. आणि आता आकाशवाणीसुद्धा आधुनिक झाली आहे. आमच्याकडे 100% डिजिटायझेशन आमच्या लायब्ररीचं झालेलं आहे, टेप लायब्ररीचं. आणि पण अजूनही तो ठेवा आम्ही ठेवलेला आहे EP LPचा. त्याचबरोबर जे गणमान्य व्यक्ती आमच्या इथं आले, जसं आता हे ठाकूर साहेब म्हणाले, राज कपूर यांची मुलाखत आहे, नाना पाटेकर यांची मुलाखत आहे, किंवा जे संगीत क्षेत्रातले शास्त्रीय संगीतातले दिग्गज आले, किंवा नादो महारो असतील, नाधो महानोर असतील, या सर्वांचा ठेवा आपण इथं डिजिटाईज स्वरूपात ठेवलेला आहे. आमच्या आर्काइव्जमध्ये जवळपास 150च्या वर महान लोकांच्या रेकॉर्डिंग आम्ही डिजिटाईज करून ठेवलेले आहे. म्हणजे आज जर कोणाला ते हव्या असतील तर आम्ही त्या प्रसारित करतो. ते एवढं छान आमच्याकडे ठेवा आहे. आणि दुसरी गोष्ट, आधुनिकतेनं आम्ही त्याला जतन करून ठेवलेलं आहे.
आत्ता आपल्यासोबत आहेत जळगाव आकाशवाणीच्या अभियांत्रिकी विभागाच्या प्रमुख भारती नेमाडे मॅडम. आकाशवाणीला 50 वर्षे पूर्ण होत आहेत.
हो.
हिचं प्रसारण नेमकं कसं होतं, ही जबाबदारी तुम्ही सांभाळत असता, त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगाल.
बरं बरं. ही कंट्रोल रूम आहे. इथे स्टुडिओतलं सगळे प्रोग्राम येतात आणि ते आम्ही शिरसोलीला एक कोडॅक लाईन आहेत, त्या कोडॅक लाईन थ्रू शिरसोलीला पाठवतात आणि शिरसोलीला आमचं ट्रान्समीटर आहे, तिथून मग ते प्रोग्राम सगळे प्रक्षेपित होतात. इथं दोन रिसिव्हर आहेत वेगवेगळे, दिल्लीसाठी, मुंबईसाठी असं ही आहे. आणि एक आपलं मोबाईल ॲप पण आहे, त्या मोबाईल ॲपवरनं पण आता आम्ही प्रोग्राम देतो, ते सुद्धा श्रोत्यांना व्यवस्थित ऐकायला येतात. आणि एक नवीन आम्ही चालू केलेलं आहे 102.1 FM वरून आकाशवाणीचं प्रक्षेपण पण देत आहोत. ते एक यशस्वीपणे आमचं झालेलं आहे.
नमस्कार, मी शरद चव्हाण, आकाशवाणीला 1994पासून तंत्रज्ञ म्हणून कार्यरत आहे. तसंच आकाशवाणीचं पूर्ण केअरटेकरचा जो विभाग आहे तोच त्याचा इन्चार्ज मी आहे. परिवहन विभागसुद्धा सांभाळतो. 1976 साली आकाशवाणी जळगावचं इनॉग्रेशन झालं, तेव्हापासूनच्या ज्या जुन्या मशिनरी होत्या त्याच्यानंतर त्याच्यात क्रांती होत गेली. आता त्याच्यामध्ये काय झालं, मग मोबाईल ॲप आता सुरू झालं आणि बोबडे साहेबांची जी संकल्पना होती की फ्रिक्वेन्सी जी आहे, FM frequency modulation जे आहे, त्याच्यावर सुद्धा आपलं आकाशवाणीचं AM जाहिराती हे सर्व आणि त्याचं पूर्ण ट्रान्समिशन जे आहे FMवर सुद्धा आलं पाहिजे. म्हणून बोबडे साहेबांनी दिल्लीपर्यंत प्रयत्न करून तो जो इश्यू आहे तो इश्यू ओढत आणून यशस्वी करून दाखवला. आणि टेक्निकल इन्चार्ज मॅडम असल्यामुळे आणि मॅडमचा असिस्टंट मी असल्यामुळे आम्ही हे सगळं पूर्ण सुचारू रूपने केलं. आता इथे पोझिशन अशी आहे की आकाशवाणीचे जे ट्रान्समिशन आहे ते तुम्ही रावेर, यावल ह्या FMवर सुद्धा ऐकू शकतात आणि AMवर सुद्धा ऐकू शकतात. AM म्हणजे आपला जुना रेडिओ 311.5 मीटर्स 963 किलो हर्ट्झवर आणि 102.1 FMवर पण आपण हे ट्रान्समिशन ऐकू शकतात. त्याच्यात जाहिराती, मनोरंजन वगैरे सगळे करून.
तर हे होते जळगाव आकाशवाणीचे कार्यक्रम अधिकारी ज्ञानेश्वर बोबडे सर आणि जे casual announcer Mujumdar madam, Apurva Mane madam, ज्यांनी सांगितलं की प्रायव्हेट FMच्या स्पर्धेच्या मध्ये प्रायव्हेट FM आणि आकाशवाणीची तुलना कुठेच करता येणार नाही. 50कडे वाटचाल सुरू असताना अनेक दिग्गजांच्या मुलाखतींचा ठेवा आकाशवाणीकडे आहे आणि आता डिजिटलायझेशनकडे आकाशवाणी गेलेली आहे. प्रवीण पाटील, कॅमेरा पर्सन राहुल शिरसाळेसह लाईव्ह ट्रेंड न्यूज, जळगाव.